मंडळी, kolhapurच्या नांदणी मठातील महादेवीन हत्तीनीला गुजरात जामनगरच्या रिलायन्स फाउंडेशनच्या वनतारा प्राणी संग्रहालयात पाठवण्यात कारणीभूत असलेली पेटा नावाची एन जी ओ. या एन जी ओने दोन हजार एकवीसमध्येही काहीसा असाच एक प्रकार केला होता. या PETAनं दोन हजार एकवीसमध्ये अमूल कंपनीला पत्र लिहून गाई म्हशीच्या दुधाऐवजी वेगन मिल्क तयार करण्याचा सल्ला दिला होता. PETAनं चिठ्ठीत अमूल कंपनीला असं सांगितलं होतं की वेगन फूडचं मार्केट वाढत आहे, वेगन मिल्क तयार करून तुम्ही तुमचा फायदा करून घ्यावा आणि पारंपरिक गाई म्हशीच्या दुधाचं प्रोडक्शन बंद करून वेगन मिल्कचं प्रोडक्शन वाढवावं किंवा वळवावं. त्यावेळी अमूल कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर यांनी PETAला स्पष्टपणे चांगलं सुनावलं. डायरेक्टर आर एस सोधी PETAला बोलले की तुमच्या या सल्ल्यानं दहा कोटी शेतकऱ्यांची उपजीविका धोक्यात येईल, मी असं नाही करू शकत. आणि त्यांनी या PETAला चांगलंच स्पष्टपणे नकार दिला. अमूल कंपनीच्या मॅनेजर डायरेक्टरने हा जो योग्य निर्णय घेतला त्याबद्दल अमूल कंपनी कौतुकास पात्र आहे. आता इथं समजून घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की या PETAचं नेमकं चाललंय तरी काय? प्राण्यांच्या संरक्षणाच्या नावाखाली गाई म्हशींचं दूध काढणं म्हणजे गाई म्हशींवरती अत्याचार करणं असं PETAचं स्पष्ट मत आहे. या PETAच्या तक्रारीमुळे महादेवीन हत्तीनीला वनतारा प्राणी संग्रहालयात जावं लागलं. PETAला कदाचित माहीत नाही की हत्तीची स्मरणशक्ती किती मजबूत असते. पस्तीस वर्ष ज्या लोकांच्या सानिध्यात ही महादेवीन हत्तीन राहिली, ही हत्तीन कधीच या लोकांना विसरू शकत नाही. या लोकांच्या या जागेच्या विरहात ही महादेवीन हत्ती नक्कीच खुश राहील का याचं स्पष्टीकरण PETAनं पहिलं द्यावं. दुसरी गोष्ट PETAनं ही स्पष्ट करावी, एक जागतिक ऑनलाईन डेटा वेबसाईट आहे स्टॅटिस्टा डॉट कॉम. आता ही वेबसाईट काय काम करते तर जागतिक उद्योग, व्यापार, बाजार यांचा एक डेटा तयार करते. या वेबसाईटच्या मते जागतिक बीफ एक्सपोर्टमध्ये ब्राझील एक नंबरवरती आहे, तर तीन मिलियन टन बीफ एक्सपोर्ट करून भारत दुसऱ्या नंबरवर आहे. म्हणजे बीफ एक्सपोर्ट करण्यात भारत देश आपला पुढं आहे. मग अशा वेळी प्राण्यांच्या संरक्षणाची काळजी करणारा पेटा एन जी ओ कुठे जातो का कुठे झोपा काढतो का? फक्त तुमची कामं दाखवण्यासाठी आमचे महादेवीन हत्तीनीसारखेच प्राणी तुम्हाला भेटतात का?